नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा इलेक्शन महाराष्ट्राकरिता आज मतदानचा दिवस आहे. मी माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर्व नागरिकांना, सर्व नंदुरबारचे सजन नागरिकांना आवाहन आहे, आपण मोठ्या प्रमाणात परिवारासमेत येऊन आपला जे मतदानाचा हक्क आहे त्याची बजावणी करावा. सर्वांनी शांतपणे आपली जी काही राष्ट्रीय कर्तव्य आहे मतदानाची आणि डेमोक्रेसीच्या हा सणामध्ये सक्रिय सहभाग देण्याची, यामध्ये आपला नक्की आपला सहभाग द्यावा. सर्वांनी आवर्जून यावी आणि मोठ्या संख्येत आपला मत नमूद करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.